पुणे जिल्ह्यातील लोणी काळभोर येथे ही घटना घडली आहे. एका असहाय महिलेला तिच्या मुलांना जीवे मारण्याची धमकी देऊन, ती विवाहित महिला घरात एकटी असल्याचा गैरफायदा घेऊन एका तरुणाने तिच्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. याप्रकरणी लोणी काळभोर पोलिसांनी आरोपीवर गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. हा प्रकार डिसेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत त्या महिलेच्या घरातच घडला आहे. याबाबत संबंधित पंचवीस वर्षीय विवाहित महिलेने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार सूरज अधिक उलवान वय बावीस वर्षे राहणार लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे याच्यावर I P C तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एन, चारशे बावन्न, पाचशे चार, पाचशे सहा नुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार आरोपी हा पीडित महिलेच्या पतीच्या ओळखीचा आहे. महिलेचा पती कामानिमित्त गुजरात येथे गेले होते. त्यावेळी सदरची महिला घरात एकटीच होती. तेव्हा त्याने तिच्या एकटेपणाचा गैरफायदा घेऊन सदरच्या महिलेच्या घरी येऊन जबरदस्तीने तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. महिलेने त्याला विरोध केला असता आरोपीने तिच्या मुलांना जीवे मारण्याची धमकी दिली. आरोपीकडून होत असलेल्या सततच्या त्रासाला कंटाळून महिलेने पोलिसांकडे तक्रार याबाबत तक्रार नोंदविली. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रियांका चौगुले करत आहेत.